छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा केवळ जयघोष नको तर त्यांच्या गडरक्षणाची जबाबदारीही आपलीच आहे असा ठाम संदेश खासदार निलेश लंके यांनी शनिवारी विश्रामगडावरून दिला आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून राज्यातील शिवकालीन किल्ल्यांचे जतन आणि स्वच्छतेसाठी सुरु अनोख्या मोहिमेचा सातवा टप्पा ऐतिहासिक विश्रामगड पट्टा किल्ला येथे हजारो तरुण तरुणींच्या सहभागातून पार पडला या मोहिमेत डॉ जयश्री थोरात प्रभावती घोगरे अकोले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुरेश गडाख जिल्हा वारकरी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब भांगरे प्रदेश सरचिटणीस विनोद उमेश डावरे दत्ता अस्वले संतोष वारे आबा पवार रामेश्वर निमसे सीताराम काकडे बाळासाहेब हराळ नितीन धांडे मोहिनी काश्मीरी समीर वडगे यांच्यासह हजारो मावळे सहभागी झाले होते शनिवारी सकाळीच फावडे कुदळ झाडू हाती घेत आपला मावळा टी शर्ट घातलेले तरुण तरुणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात किल्ल्याच्या दिशेनं रवाना झाले कचरा निर्मूलन हे वृक्षारोपण तसेच पर्यटकांसाठी बाकं डस्टबिन आदी सौरदिवी बसवण्याची कामं उत्साहात पार पडली खासदार निर्श लंके यांनी स्वतः झाडू घेत स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला लोकप्रतिनिधी म्हणून टीका टिप्पणीपक्षि प्रत्यक्ष कृतीला महत्व आहे असं म्हणाले शिवनेरी किल्ल्यावरून सुरू झालेली ही मोहीम आजवर धर्मवीरगड रायरेश्वर रामशेज तिकोणा प्रतापगड अशा ठिकाणी राबवली गेली असून आता विश्रामगडावर पोहोचली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तू हे आपल्या इतिहासाचं प्रेरणास्थान आहे त्या अखंड राहिल्या पाहिजेत ही मोहीम त्यासाठीच आहे महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणानं या उपक्रमात सहभागी होऊन कृती दाखवावी केवळ व्यासपीठावर भाषण करून टीका करणं थांबवून प्रत्येकानं कामाला लागलं पाहिजे अशी अपेक्षा खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केली सरकारकडून गडसंवर्धनासाठी निधी मिळावा यासाठी ही पाठपुरावा करण्याची ग्वाही खासदार लंके यांनी यावेळी बोलताना दिली प्रत्येक मोहिमेमध्ये शिवमावळ्यांचा सहभाग चा या ठिकाणी पाहायला मिळत आहे निश्चित त्याचा एक चांगलं परिवर्तन यातून घडण हे या ठिकाणी अपेक्षा करतो शेवट छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन <coughs> समाजकार्य राजकारण करतो आपण आणि त्यात छत्रपती शिवरायांच्या ज्या आठवणी त्या आठवणींकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होत आणि पाहता हातगड फिरला तुम्ही एकंदर परिस्थिती काय प्रत्येक गडावर एक एक दुरावस्था पाहायला मिळत आहे शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण सुद्धा प्रत्येक शरीर काम केलं पाहिजे या <coughs> भावनेतून आम्ही ही मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला उत्स्फूर्तपणे सहभाग मावळ्यांच्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे राजकारणापुरतं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे ही यामागे ही भावना आहे आणि छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे या विश्वामध्ये राहिले पाहिजे त्यासाठी या वास्तू सुद्धा जतन झाला राहिल्या पाहिजे ही यामागे एक महत्वाची भूमिका आहे आम्ही प्रत्येक गडाच्या बाबत शासनाकून निधी मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे त्या गडाची अवस्था आणि त्या गडा अपेक्षित काय आहोत गडांवरील स्वच्छता मंदिरे दुरुस्ती सूचना फलक लावणे अशा छोट्या पण परिणामकारक उपक्रमातून भविष्यातील पिढ्यांसाठी स्वच्छ आणि हिरवेगार गड सोडून जाण्याचा संकल्प खासदार लंके यांनी व्यक्त केला चंद्रसूर्य असेपर्यंत छत्रपतींचा विचार प्रत्येक तरुणाच्या मनात जागा करत राहील हीच खरी शिवसेवा असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे शिवप्रेमी युवकांनी आता केवळ घोषणांपुरते न थांबता गडरक्षणासाठी प्रत्यक्ष कृती करावी हा संदेशच विश्रामगड मोहिमेतून महाराष्ट्रभर पोहोचला एस्तन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे अकोले